तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे.
जय महाराष्ट्र पब्लिक, परत चॅनल स्वागत आहे Aakash sindhi vlogs. तर मित्रांनो, ह्या अवतारात तुम्ही मला पहिल्यांदाच बघितले. तर आता आपण चाललोय पूजा करायला. तर कुठं? ते नाशिकला त्र्यंबकेश्वर मंदिर आहे, समोरच मंदिर आहे. करायला आलं आणि ह्या अवतारमध्ये मला तुम्ही पहिल्यांदाच बघितलं असेल. तर आता जे दोन तीन दिवस आता असल्याच अवतारमध्ये तुम्ही मला बघणार. तर आता चला, सगळ्यात पहिले जायचं पूजा करायला. तर चला, भेटूया नंतर डायरेक्ट.
मित्रांनो, आता जेवायला आलोय, तर जेवायला आता काय काय भेटते ते काय माहीत. बिगर अद्रक, बिगर लसूण आणि कांद्याचं आहे. तर बघूया आता सगळे. आता आपल्या ताट वाटलं तर सगळ्यात पहिले कोबूची भाजी आणि रस्सा आला, आमटी. तर मित्रांनो.
तर मित्रांनो, आता बाहेर निघलोय. तर आता ब- कशासाठी बाहेर निघलोय? कारण मेडिसिन घ्यायची गोळी आणि त्यातले जर आपली जी धोतर होती ती रेडीमेड होती आणि ती फाटली, कारण ती उठता बसताना थोडं पूजेमध्ये ही फाटली थोडी. पण आता बघूया, नवीन घ्यायला चाललोय मार्केटमध्ये. आपल्या तर ती धोतर चारशे रुपयाला भेटते, इथं बघू किती रुपयाला भेटते, कसं भेटते. तर चला मित्रांनो, जास्त काय दाखवत नाही, चला.
मित्रांनो, पूजेचा पहिला दिवस होता, तर पहिल्या दिवशी उपवास असतो असं इथं धरलं असतं. मग आपण दुपारी उपवास सोडला, तर संध्याकाळी फळाचं खाल्लं, खिचडी, रस्सा बिस्साची जी उपासना असतो. आता उद्या सकाळी परत सात वाजता पूजाला जायचं. चला मित्रांनो.
Thank you.